शेतकरी मित्रांनो, सरकारी योजना mh13 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर मी घेऊन आलेलो आहे. हे खुशखबर पीकविमा संदर्भात आहे. पीकविमा योजनेत महत्त्वाचे बदल करून आलेले आहेत. जुने ट्रिगर लागू होणार आहे. प्रधानमंत्री पीकविमा योजनेच्या P M F B Y संदर्भात शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. दोन तीन दिवसापूर्वीच ही बातमी आलेली आहे, पण ही नवीन अपडेट आहे. मी जरा दोन दिवस उशिरा व्हिडिओ बनवत आहे. केंद्र शासनाच्या कृषी मंत्रालयाने शेवटी या पीकविमा योजनेत चांगला मोठा बदल करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्णय घेण्यात आलेला आहे. मी जरा दोन तीन दिवस व्हिडिओ उशिरा बनवतो आहे, पण ही अपडेट नवीन आहे, त्याच्यामुळं निश्चिंत राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, या निर्णयामुळे पीकविमा योजनेमध्ये काही महत्त्वाचे ट्रिगर लागू केले जाणार आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना अनेक वर्षापासून सतवत असलेल्या समस्यावर तोडगा मिळणार आहे. हा बदल खरीप हंगाम दोन हजार सव्वीसपासून देशभरात लागू होणार आहे आणि यासाठी लवकरच नवीन मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या जाणार आहेत. शेतकऱ्यांसाठी जंगली प्राण्यांमुळे होणारे पिकांचे नुकसान, जसं माकड, ससा, रानडुक्कर किंवा इतर वन्य प्राण्यांकडून शेतीचे मुक मोठे नुकसान होत असतो, परंतु आतापर्यंत ही बाब विना संरक्षणाखाली नसल्यामुळे शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मिळत नव्हती. आता या नुकसानीची भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आणि याच्यामध्ये दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे पाणी साचण्यामुळे किंवा अतिवृष्टीमुळे होणारं जे पिकांचं नुकसान आहे, विशेष तांदूळ जे भात पीक आहे, यापुढे विमा योजनेअंतर्गत या पिकाचं समाविष्ट केलं जाणार आहे. पंजाब, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू आणि केरळ अशा अनेक राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा अनुभव गव्हर्मेंट लक्षात घेऊन ही सुधारणा करण्याचं ठरवलेलं आहे. या बदलांमुळे शेतकऱ्यांसाठी पीकविमा मिळवण्याची जी प्रक्रिया आहे ती अगदी सोपी होणार आहे. शेतकऱ्यांना आता नुकसान झाल्यावर फक्त पुढच्या बहात्तर तासामध्ये आपली तक्रार नोंदवून भरपाई मिळणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी शेतकऱ्यांच्या तक्रारीचा पाठपुरावा करत हे ट्रिगर समाविष्ट करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांकडून याची मोठी मागणी होती. भरपूर याच्या अगोदर याच्यावर अर्ज दाखल झाले होते. आता सर्वांना सर्व शेतकऱ्यांची मागणी ही योग्य ॲक्सेप्ट करण्यात आलेली आहे. हा बदल पीकविमा योजनेला अधिक व्यापक आणि शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की एकदा कमेंट करून कळवा. इतर शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही व्हॉट्सअपवर हा व्हिडिओ शेअर करू शकता. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.